ही ऑर्डर कोणाची अभिषेक?
मनीषाताई दौंडच्या.
दौंड ज्या शिक्षिका आहेत त्यांनी काय काय घेतलंय?
तांब्याचं भांड,
ह्याला पाणीपात्र म्हणायचं, पाणीपात्र.
पालीपात्र, पाणी पात्र,
अजून धूपदाणी मोराची, अजून अष्टलक्ष्मी दीप,
धूपदाणी मोराची, अष्टदिवा लक्ष्मी, हां तेच.
हां अजून
अं, हे काय आता हे दोन आठवत नाही ना, काय म्हणतात, दीपलक्ष्मी.
ह्याला दीपलक्ष्मी म्हणतात. अजून हे काय आहे?
हम्म. पात्र कुंजन, कुंचन,
अन्नपूर्णा पात्र, कुंचन, अन्नपूर्णा कुंचन. ओके, अशी ही दौंडच्या मनीषाताईंची ऑर्डर आहे.
स्वस्तिक, स्वस्तिक लक्ष्मी दिवा,
स्वस्तिक दिव, स्वस्तिक लक्ष्मी नाही, लक्ष्मी कुबेर दिवा आहे का स्वस्तिक दिवा आहे?
स्वस्तिक दिवा, स्वस्तिक, स्वस्तिक दिवा.
स्वस्तिक दिवा आहे. तर बघा खूप छान अशी आमच्या अभिषेकनी ऑर्डर पॅक केलेली आहे. खूप कष्ट करतोय बघा बिचारा, कधी कधी लई कंटाळतो, पण त्याला असं चांगलं वाटतं आहे की नाही.
नाही, it's okay. हम्म.
अभिषेकला हे कपाट पण देऊन टाकलंय. अभिषेकचं हे कपाट आहे सगळं मोठं.
हम्म.
मग स्वामी आज वाट बघत होते तू काहीतरी खाऊ आणशील
हा, ते मम्मीनी बर्थडे निमित्त दिलेलं हो.
स्वामींना. मग उद्या स्वामींना घेऊन ये खावं.
हम्म.
हां अभिषेक, तुला सगळ्यांनी विश केलं बड्डेला, माहिती आहे का? सगळ्यांनी विश केलं.
हो माहिती, पाहिलं मी सगळ्यांना खूप खूप thank you.
किती छान छान तुला आशीर्वाद मिळाले. मग सगळ्यांना Party कधी देशील?
Yes yes. कधी देऊ तुम्ही सांगा, तुमचा चॅनल.
आपले पन्नास हजार सबस्क्रायबर झाले की तू पार्टी दे सगळ्यांना.
<laughs>
हा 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 हा
हम्म.
होतीलच लवकरच.
लवकरच एक लाख पण होणार आहेत लवकर.
आज
हा, गुगलवरून पिन आला ना आपला यूट्यूबचा.
यूट्यूबचा मी कपडे धुत होते ना, आमचा अभिषेक पळत पळत आलाय, ताई गुगलवरून काहीतरी तुमचं कुरिअर आलंय.
हम्म.
ही सगळी स्वामींची कृपा. स्वामींच्या जवळच पिन आहे अजून.
येस, हा पिन आला आज, जेणेकरून ताईंचा चॅनल मॉनिटाईज झाला, लीगली मॉनिटाईज झाला.
वा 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 वा.
हम्म.
आपण जेव्हा एखाद्या गोष्टीसाठी हे यूट्यूब यूट्यूबर बनणं हे कधी स्वप्न नव्हतं बरं का. हे सगळं स्वामींमुळं झालं, होत गेले. कोणताही प्लॅन नाही आपला ह्या यूट्यूबचा.
बरोबर.
आज खूपच थंडी आहे ना.
हम्म.
तर बघा आज ब्लॉगिंग काय आलं नाही, बऱ्याच ताई म्हणत होत्या, तर आजचं ब्लॉगिंग होईलच. आता आमचा अभिषेक बघा पॅकिंग करायला खूप छान शिकलाय. तर एका ताईने मला रात्री लाईव्हला कमेंट केली की ताई तुम्ही सारखा अभिषेक करताना स्वामींचा, म्हणून अभिषेकसारखा मुलगा तुम्हाला भेटला.
हम्म.
स्वामींची कृपा.
हम्म.
बघा किती छान पॅकिंग करतोय अभिषेक. बड्डेची पार्टी पाहिजे आम्हाला सगळ्यांना.
हम्म. चालेल, कोणतं हॉटेल सांगा.
नाही हॉटेलमध्ये नको, आपण काय करू, छान असा मोठा पातेल्यात भात बनवू चांगला नाही का, मसाले भात किंवा व्हेज पुलाव, आणि आपण सगळ्यांना वाटू.
हम्म.
तीच आपली पार्टी है ना.
येस.
तर बघा हे सगळ्यांचं पॅकिंग केलेलं आहे दत्त जयंतीनिमित्त आणि हे सगळे जाणार आहेत, पॅकिंग चालूच आहे. तर असं हे सगळं पॅकिंग रॅपिंग वगैरे करावं लागतं. तसंच बघा बऱ्याच ताईंना असे पैठणीचे वस्त्र वगैरे हवे असतात, म्हणजे खूप काही गोष्टी हव्या असतात. तर तुमचं दिवसभर हे कामच चालू असतं
टाईमच नसतो मोकळा बसायला.
आणि कॉल कॉल उचला टाईम असतो का आपल्याला?
नाही. ज्यांना काहीही हवं आहे स्वामी समर्थ आर्ट्समधून त्यांनी फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करा.
तसंच बघा मल्हारी पगड्यांचं कामसुद्धा आपलं पूर्ण झालेलं आहे. ज्या काही स्वामींच्या मल्हारी पगडे आहेत त्यांचं पण आता काम पूर्ण झालं आहे, फेट्याचं काम झालेलं आहे. कारण ह्याला खूप वेळ लागतो बरं का. ज्यांना मल्हारी पगडी हवी आहे, ज्यांच्याकडे वर हाताची वर वरदहस्त स्वामी आहेत, एक फूट मूर्ती आहे, त्यासाठी ही मल्हारी पगडी आणि फेटा आहे. तर ह्याला ह्या कामाला खूप वेळ जातो बरं का, मल्हारी पगडी फेटा. तसंच बघा हे आमचं सिस्टम आहे, तर ही ऑर्डरचे आहेत, तर हे आमचं सिस्टमवरती काम चालू असतं. तर हे सगळं असं तुमचं ऑर्डर घेण्याचं काम सगळं असं चालू असतं, त्यामुळे कॉल उचलला जात नाही. प्रत्येकाने मेसेज करा आणि जी वस्तू हवी आहे त्याचा स्क्रीनशॉट आणि मेन्शन करा तुम्हाला काय हवं, एक एकदम सगळ्या गोष्टी पाठवू नका. तर हे असं सिस्टममध्ये काम चालू असतं आमचं. तसंच बघा अभिषेकने आज दिवसभर सगळ्या ऑर्डर पॅक केल्यात. ह्याच्यावरती एक एक वस्त्र ठेवलं आहे कारण ते ऑर्डरचं आहे. कारण जेव्हा आम्ही व्हिडिओ करतो तेव्हा कोणत्याही कस्टमरचा नंबर किंवा ॲड्रेस शो होऊ नये म्हणून आम्ही काळजी घेत असतो. तुम्ही जेव्हा रिव्ह्यू पाठवता तुमचा ओपनिंगचा तेव्हा तुमचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर दिसणार नाही ह्याची काळजी घ्या. त्याच्यानंतरच तुम्ही ओपनिंगचा व्हिडिओ आम्हाला पाठवू शकता. तर बघा हे सगळे कुरिअर ऑलमोस्ट दिवसभरामध्ये आपल्या अभिषेकने पॅक केले. सकाळी काही टाकून आले पोस्टाचे. तर हे असं चांगलं छानसं काम आमच्या अभिषेकने केलेलं आहे. तर बघा आजचं ब्लॉगिंग झालं नाही आहे कारण कामच चालू आहे तुमच्या सर्वांचं, कारण तुमच्या सर्वांपर्यंत ही सेवा घरोघरी पोहोचवण्याचं कार्य चालू आहे. तसेच बघा प्युअर पैठणीचे वस्त्रसुद्धा पाच इंच मूर्तीचे रेडी आहेत. आत्ताच व्हिडिओ थोड्या वेळापूर्वी अपलोड केला आहे तो बघा. मटेरियल सेम येतं, फॅब्रिक सेम येतं, फक्त साईजमध्ये फरक असतो बरं का वस्त्रांच्या, कारण वेल्वेट आणि पैठणी सेम येतं. तसेच बघा महालक्ष्मीचे मुकुट खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता सातशे ते आठशे महालक्ष्मी मुकुट आपल्याकडे सध्या अवेलेबल आहेत. ज्यांना घ्यायचे असतील त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण त्याची ऑर्डर चालू आहे. तुम्हाला जर शेवटचा मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुम्हाला ह्या मुकुटचं तुम्हाला पूजा करायची असेल कोल्हापूर महालक्ष्मी, तर लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. हे सगळे मुकुट आहेत ते आउट ऑफ स्टॉक होणार आहेत, कारण मुकुटची क्वांटिटी कमी असली की पुढचं समोरचं व्यक्ती रेट वाढवतो, त्यामुळे तुम्हाला हाय त्या रेटमध्येच देणार आहे. त्याच्यामुळं घेऊन ठेवा, पुढच्या वर्षीसाठी कधी कधी काय होतं मिळत नाही ऐन वेळेला, त्यामुळे पुढच्या वर्षी रेटसुद्धा खूप वाढतात. महालक्ष्मीचा हा कोल्हापूरचा मुकुट आहे, तर हा तुम्हाला आपल्याकडे रिजनेबल रेटमध्ये मिळतो. आणि ज्या ताईंनी घेतले त्या कमेंटमध्ये सांगतीलच की किती छान मुकुट आहे, कारण ह्याला गोल्ड पूर्ण पॉलिश आहे. खूप सुंदर असा महालक्ष्मीचा मुकुट आहे आणि भरपूर क्वांटिटीमध्ये आहे बरं का.
खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये आपण हा आणलेला आहे. सातशे ते आठशे मुकुट आहेत. ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा हे असे वस्त्र तयार झालेले आहेत. सगळ्या क्वालिटीचे बघा वस्त्र आहेत सगळ्या, म्हणजे असं आम्ही वस्त्र तयार करून स्टॉक ठेवतो. ज्यांना पाच इंच हवं आहे, ज्यांना सात इंच हवं आहे ते असे खरेदी करू शकतात. तसंच बघा स्वामीगंध, त्याच्यानंतर कमळदीप वगैरे भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. तसेच बघा हे अष्टलक्ष्मी दिवे आहेत आमच्याकडले.
नाही.
तसंच मेटलचे बघा अभिषेक पाटसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. म्हणजे आपल्याकडे काही मिळत नाही असं नाही, सातशेपेक्षा जास्त प्रोडक्ट आपल्याकडे उपलब्ध आहेत. आपले देव पूजा आयटमचे गंध, अगरबत्ती आणि बाकीचे तुम्ही ज्या वस्तू बघाल पूजा साहित्य मूर्त्या, तर एक दोन तीन हजाराच्या क्रॉस म्हणजे दोन तीन हजारापेक्षा जास्त आपल्याकडे व्हरायटी तुम्हाला बघायला मिळते. तशीच बघा दत्तगुरूंची मूर्ती बऱ्याच ताईंनी घेतली आपल्याकडून, एक फूट खा श्वान आहेत खूप सुंदर असे बघू शकता. खूप छान अशी दत्तगुरूंची मूर्ती आहे. ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. खूप सुंदर अशी दत्तगुरूंची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. बघता क्षणी डोळ्यामध्ये भरते अशी ही दत्तगुरूंची छान अशी मूर्ती आहे. तसंच माता तुळजाभवानी आई साहेबांची मूर्ती आहे. तर इकडे सगळं आपल्याकडे पूजा साहित्य आणि देवी देवतांच्या मूर्त्या मिळतात. तसंच बघा सगळ्या अगरबत्त्या म्हणजे ज्या स नॅचरल ज्या अगरबत्त्या आहेत आपल्याकडल्या सगळ्या अगरबत्त्या आहेत. आता तुम्ही जर रिव्ह्यू बघाल, माझी कम्युनिटी चेक करा, त्याच्यामध्ये बऱ्याच ताईंचे रिव्ह्यू आहेत. तर हे बघा असं मोठं गोमूत्र आहे, ज्यांना शुद्ध गाईचं गोमूत्र हवं आहे ते हे सुद्धा बाटली मोठी घेऊ शकतात. जसं की आपण आपल्या उमऱ्याला हळदी लिंपण करू त्यासाठी लागतंच. तर बघा ह्या सगळ्या अगरबत्त्या आहेत. तर हे लोबान सिंगापूर अगरबत्ती पण आहे आपल्याकडे. तसंच केसर हिना, नक्षत्रम, जास्मिन, केवडा, भीमसेन, त्याच्यानंतर रुद्राक्ष, केसर हिना, गुगुळ, सगळ्या चंदन, सगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्ही ह्यासुद्धा ऑर्डर करू शकता. तसंच बघा आपल्याकडं विभूती पात्रसुद्धा अवेलेबल आहेत. दुसरेसुद्धा देवी देवतांचे मुकुट मूर्त्या अवेलेबल आहेत. म्हणजे आपल्याकडं भरपूर काही गोष्टी मिळतात, त्यामुळे तुम्हाला ज्या हव्या आहेत त्या तुम्ही बिनधास्त ऑर्डर करू शकता स्वामी मूर्ती आर्टमध्ये. बघा लोटी भांडे भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याकडे स्टॉक असतो ऑलरेडी. आम्ही आमची क्वांटिटी असते म्हणजे एक हजार पाचशे अशी लोटी भांडे आपल्याकडे अवेलेबल असतात. तर बघा दक्षिणावती शंखसुद्धा आपल्याकडे भरपूर प्रमाणात अवेलेबल असतात. तसंच तुम्हाला स्वामी मूर्ती आर्टमध्ये गुगुळ अगरबत्ती जी आहे तीसुद्धा मिळते. तसंच तुमच्याकडे जर छोटी स्वामींची मूर्ती असेल तर त्यांच्यासाठी बघा असं छोटंसं आसन पण मिळतं, स्टीलमध्ये आहे. तर आपल्याकडे स्वामी वस्त्र अलंकारमध्ये काही मिळत नाही असं नाही. बघा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी ह्या स्टॉकआउट होत असतात, त्यामुळे ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करावी. तसंच बघा खूप सुंदर अशा स्वामी समर्थ माऊलींच्या मूर्त्या आहेत प्युअर पितळेमध्ये, तसंच ब्रासमध्ये सगळे प्रोडक्ट आहेत. त्याच्यानंतर बघा हे कासव आहेत असे, अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे. म्हणजे जे तुम्हाला हवे ते सगळ्या गोष्टी आपल्याकडे मिळतात. तसंच सगळ्या प्रकारचे अत्तर आहेत, बऱ्याच ताईंना अत्तर हवे असतात. तर बघा सगळ्या प्रकारचे अत्तर, हिना, केवडा, मोगरा, गुलाब, सगळ्या सगळ्या प्रकारचे तुम्हाला अत्तर बघायला मिळतील. तसंच बघा प्युअर गाईच्या तुपाच्या ज्या वाती आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतील. खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या तुपाच्या वातीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर असं स्टोरेज आहे आमचं. ह्याच्यामध्ये बघा स्वामी माऊलींचे पैठणी, काटापदराच्या साड्या, वस्त्र त्यांना आईचं रूप देण्यासाठी ह्याच्यामध्ये ठेवण्यात आलेले आहेत. तर हे असं आपलं स्वामी मूर्ती आर्टचं छान असं पूजा साहित्य तुम्हाला हे घरपोच मिळतं. आणि ह्याच्यामध्ये बघा वस्त्र आहेत. तर उद्या सकाळी एक फूट मूर्तीच्या वस्त्रांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होईल. ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर एक फूट मूर्तीचे वस्त्र बुक करावे. तसंच बघा तुम्हा सर्वांना केळीची पानंसुद्धा हवी असतात किंवा लोकरच्या शॉल, लोकरचे स्वेटर ते सुद्धा आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळतात. तसंच बघा ह्या मोठ्या धूपदाणी आहे, सगळ्यात मोठी मंदिरासाठी किंवा तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायची असेल तरी सगळ्यात मोठी धूपदाणी आहे, लोटी भांडं आहे. तर सगळे प्रोडक्ट तुम्हाला आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये तुम्हाला हे घरपोच मिळतं. तर बघा अभिषेक पॅकिंग करतोय. अभिषेकचं काम दिवसभर चालू असतं कारण वेळच भेटत नाही कोणाचा कॉल उचलायला, कोणाशी बोलायला. तर हे एका दौंडच्या ताईचं मोठं कुरिअर आहे, तो अभिषेक पॅक करत आहे. तर हे असं आमचं दिवसभर सगळं काम चालतं. तुम्हाला आमचं कलेक्शन आवडत असेल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
सात, अकरा, बारा आणि तेरावं चाललंय आता.
मूर्ती चेक केली का अभिषेक?
हो.
बघा आता मोठे स्वामींची मूर्ती आमचा अभिषेक पॅक करतोय. स्वामी तुमच्या तुम्ही सुखरूप भक्तांकडे जा. अगरबत्ती आहेत का दोन? आणि काय आहे केशर.
हम्म.
बरं ठीक आहे, चालेल, कर पॅक.
हम्म.
बघा ही स्वामींची जी तुम्ही माझ्या देवघरामध्ये बघताय ती स्वामींची मूर्ती आहे. स्वामी चाललेले आहेत. तर अभिषेक पॅकिंग करतो आता स्वामींची.
करणार आहे म्हणजे.
स्वामी तुझ्याकडे सेवा करून घेणारच की.
हम्म.
अकरा, पंचवीस,
स्वामी चाललेले आहेत.
पंचावन्न.
स्वामी सुखरूप जा ताईकडे. चाफ्याची फुलं स्वामींसोबत.
हम्म.
स्वामी धरा तुमची आवडती फुलं. अभिषेक घाल स्वामींना छान छान फुलं.
एक मूर्ती बिना फुलाची गेली.
बिना फुलाची गेली का? तू नाही मागितलं, मी ठेवली नाही जा, सॉरी.
हा तेच घाईत होतो मी जरा.
हां, प्रत्येक मूर्तीसोबत स्वामींच्या फुलं द्यायची. आपल्या देवघरात पूजा पण आपण करतो. बघा स्वामी छान छान जा, त्यांच्या घरी सुद्धा असा चाफ्याचा सुगंध दरवळू दे आणि अभिषेकला आमच्या गोड गोड आशीर्वाद द्या. अभिषेकला खूप छान जॉब मिळू दे. अभिषेकला यूट्यूबर बनायचे स्वामी.
हम्म.
निघाला आपलं कुरिअर.
बघा स्वामी चाललेले आहेत. स्वामी माऊली निघालेत कुठं अभिषेक?
अकोला.
अकोला. बघा असा अभिषेक स्वामींकडे बघत बसतो. <laughs> त्याला लय भारी वाटतं स्वामी बोलतात.
नको एवढा बघू, <laughs> छान दिसतात ना स्वामी.
हम्म.
बघा त्याला सुद्धा वेड लागलंय तुमचं. अभिषेकला पण आता तुमच्या सेवेत घ्या. रोज जप करायचा अभिषेक, लाईव्ह बघतो ना आपला, तू पण लाईव्ह जॉईन कर. तुझ्याकडून एक दिवशी नामस्मरण आम्ही करून घेणार आहे सगळे. तू आम्हाला बड्डे पार्टी नको आहे, आम्हाला सगळ्यांना हे गिफ्ट पाहिजे की तू आमच्यासोबत नामस्मरण करावं. आपण सगळ्यांना अभिषेकसोबत आता नामस्मरण करून घेणार आहे आम्ही. बऱ्याच ताईंना माझ्या देवघरातली स्वामींची मूर्ती आवडते, तर ही सेम मूर्ती, मूर्तीमध्ये प्राण तेव्हाच येतात जेव्हा आपण त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतो आणि त्याची नित्य सेवा करतो स्वामींची. तसं तुम्ही स्वामींची नित्य सेवा करा आणि माऊलींचा आशीर्वाद तुम्ही सुद्धा मिळवा, कारण माऊली ही सगळ्यांसोबत असतात. जसं की आमचा अभिषेक बघा, स्वामींचं आणि अभिषेकचं बोलणं चालू असतं.
हम्म.
अभिषेक बघतो स्वामींकडे आणि स्वामींना कधी कधी अनारसे घेऊन येतो. तर स्वामींना रोजच पाहिजेत अभिषेक, आता आम्हाला काही सांगू नकोस, रोज अनारसे घेऊन यायचं.
हम्म.
तुझ्या मम्मीने बनवले होते का?
हम्म.
छान झालं ते. आपल्या त्या मावशीना पण दिले भांडेवाल्या, त्यांना पण आवडले. तसंच बघा हे असं गार्डन आहे. भक्तिताई येणार आहे आणि भक्तिताई आली की गार्डनमध्ये छान छान अशी बघा झाडं आहेत आपली आधीची, त्याला फुलं पण भरपूर लागतात. तर बघा मावशी भांडे वगैरे घासून असे ठेवून गेलेले आहे, कारण इथे सगळे भांडे सुकतात आणि आमची भांडे ही बाहेरच कपडे भांडे वगैरे इथंच होतात, कारण घरामध्ये मावशीना म्हणजे चांगलं वाटतं इथं बाहेर भांडे वगैरे घासायची सोय सोय आहे आमच्या इथं. हे बघा अशी आमची झाडं आहेत, नारळ आहे, त्याच्यानंतर छान छान असं चिक्कू आहे आणि ह्याच्यामध्ये रामफळाची पण फळं येतात बरं का. हे बघा रामफळ आहे, दिसतंय का तुम्हाला रामफळ? बघा स्वामींची जी मंत्रपुष्पांजली असते ती मी असं कुंडीमध्ये टाकलेली आहेत, कारण पावसाळ्यामध्ये बघा फुलाची झाडं पण येतात आणि जे आपण मंत्रपुष्पांजली केली त्याने एक पॉझिटिव्ह वाटतं आपल्या ह्याच्यामध्ये. आपण जी नदीमध्ये वगैरे वाहतो पण ते काय होतं की त्याने प्रदूषण पण वाढतं पाण्यामध्ये, त्यामुळे कुजलेली वगैरे फुलं टाकू नये, त्यामुळे मी सुकवते असं कुंडीमध्ये. हे बघा असं काही काही ठिकाणी असे टाकलेले आहेत, काही असं हार असे मी अडकून ठेवलेले आहेत स्वामींचे, तर हे सुकले की ऑटोमॅटिक खाली पडतात आणि मग त्याच्यातून काही फुलं उगवतात, म्हणजे जसं की झेंडू असेल, भरपूर त्याचं बी पण तयार होतं आणि असं कुठं फेकलं जात नाही. तर बघा हे कालीनताईंनी आम्हाला दोन पॉट दिलेले आहेत, तर त्याच्यामध्ये झाडं लावायचं काम करायचं आहे, कारण आता शिफ्टिंग झाल्यामुळे तसेच मी आणून ठेवलेले आहेत जस्ट, तर त्याच्यामध्ये लवकरच झाडंसुद्धा लावायचे आहेत.
आता कोणाला
तुमच्या सगळ्यांची ऑर्डर असं सिस्टमवरती घ्यायचं काम चालू. त्याच्यानंतर असा बेडरूम आहे आमचा. तुम्हाला एक दिवशी मस्त होम टूर दाखवेल, कारण काय होतं की मला माझ्या कामाच्या ह्याच्यामधून तुम्हाला कोणत्याही गोष्टी दाखवायला मिळत नाही वेळ. आमची सगळ्यांची जेवणं झाली होती दुपारी. असं स्वामींचं इकडं देवघर आहे आणि स्वामींच्या मूर्त्या इथं सुद्धा आपल्या हॉलमध्ये सुद्धा असतात, कारण सगळं सामान तिकडं बसत नाही. चार रूम आणि मोठं पाठीमागं पण गार्डन आहे, तरीसुद्धा सामान बसत नाही आहे घरामध्ये, एवढं मोठं सामान असतं. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. अभिषेक निघाले कुरिअर द्यायला. चहा करते. तर आता आपण चहा करणार आहे सगळ्यांसाठी, कारण चहाचा टाईम झालेला आहे. आता ऑलमोस्ट आमचं एक सहा वाजेपर्यंत कुरिअर वगैरे सगळं काम होतं. तिथून पुढं बघा स्वयंपाक असतो, नामस्मरण असतं रात्रीचं, त्याच्यानंतर स्वामींची पूजा असते. तर हे दिवसभर हे सगळं रुटीन आपलं चालू असतं. त्यामुळं कधी कधी तुमचा कोणता वेळ नसतो, पण मी सुद्धा बिझी असते. म्हणजे जेव्हा हे ऑर्डर वगैरे घेतात तेव्हा त्यांच्याकडं थोडंफार असं लक्ष द्यावं लागतं, कारण नवीन आहे, समजत नाहीत काही गोष्टी. तर असं हे आपलं डेली रुटीन दिवसाचं असतं. तसं स्वामींची सकाळी पूजा असते, अभिषेक असतो, म्हणजे दिवसभर बिझी असतं.
आता चहाच्या गोष्टी करू मी.
साईडला ठेवली का?
आठ ठेवले.
बघा आमचा अभिषेक किती काम करतो, कुरिअर टाकून आला, परत मूर्ती पॅक करतोय.
ठीक आहे काम.
स्वामीला कसं जवळ धरतोय बघा बघा. स्वामींच्या प्रेमात पडला काय अभिषेक?
हम्म.
<laughs>
चावी घेतलीस तू?
तुम्ही बोला.
म्हण श्री सद्गुरू
श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज
अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.